नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे 7-8 अंड्यांची रेसिपी. अंडी म्हटली का मुलांच्या आवडीची, संध्याकाळी खा, सकाळी खा, नाश्त्याला, जेवणाला कधीही करू शकतो असा अंडा मसाला आणि अंडा कढी, ढाबा स्टाईलपेक्षाही भारी. आता त्याच्यासाठी अंडी उकडत ठेवली होती, त्याच्यात मीठ घालून आणि मसाला भाजून घेतलेला आहे. कांदे 2-3 भाजून घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबरं किसून भाजून घेतलेलं आहे आणि लसूण पाकळ्या भरपूर घेतलेल्या आहेत. म्हणजे छोट्या आहे गावरान लसूण, त्यामुळे जास्तच घेतलेले आहेत, 10-15, आणि बिना साल काढून. आता आलं, कोथिंबीर ह्याचे आपल्याला मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आणि बाकीचा मसाला बारीक वाटायचा आहे. आता एका पॅनमध्ये उकडलेली अंडी साल काढून घेतलेली आहे आणि मध्ये आपण जसं वांगं फोड करतो तशी फोड करायची आहे आणि तेलामध्ये घालायची आहे. एकच चमचा घातलेला आहे, लोखंडाचा पॅन आहे मैत्रिणींनो, लोखंडाचा पॅनचा वापर करत जा नेहमी, आपल्याला लोह छान मिळतं शरीरासाठी. आणि वांगं फोड करतो तशा फोडी केल्यानंतर मध्ये तेलात घालायचं आहे आणि छान आपल्याला घोळून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि तेलामध्ये घोळवल्यानंतर आपल्याला थोडेसे मसाले वरून घालायचे आहेत. ते आहे हळद घातलेली आहे थोडीशी, घरगुती मसाला आहे आणि कांदा लसूण मसाला, एवढं पुरेसं आहे. आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि चटकदार आपला अंडा मसाला करायचा आहे तयार. हे असं का करायचं आहे मैत्रिणींनो तेही तुम्हाला सांगते. आपल्या अंड्याला सगळीकडून मसाला लागला जावा आणि चव भारी यावी. अंडी मसाल्यामध्ये घोळली का छान चव येते आणि आतपर्यंत मसाला जातो. हे असं स्टाईल एक करून पहा, ट्रिक नक्कीच अंडा मसाला किंवा अंडा कढी करताना असं करून पहा, नक्कीच आवडेल आपल्याला. आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता एक कढी ठेवायची आहे, कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर गरम झाल्यावरती जिरी, मोहरी याची फोडणी द्यायची आहे. थोडी तडतडली का कढीपत्ताही घालून घेऊ. कढीपत्तेचाही स्वाद तेवढाच लागतो मैत्रिणींनो. कढीपत्ता हा प्रत्येक भाजीला, कालवणाला घालत जा, कारण कढीपत्ता आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतो, केसांसाठी आणि आपल्या त्वचेसाठी. आता कांदा एक कापून ठेवला होता तो सुद्धा घालून घेतला आहे परतायला. तो थोडासा मऊ झाला का आपण पुढची प्रोसिजर करू.
कांदा परतून घ्यायचा आहे छान लाल होस तोपर्यंत. चव इतकी भारी का तुमची ढाब्यावरचं अंडा कढी पण मागे फेल होईल, इतकी भारी भन्नाट रेसिपी होते. कारण घरी आपण मन लावून करतो, आपल्या हाताची चव उतरते. गृहिणींनी खरं म्हणजे तर घरीच असं काही करून घातलं मुलाबाळांना का खरंच आपल्या हाताची चव भारीच येते आणि त्यांनाही समाधान वाटतं. आता एक टॅमॅटो आहे मोठा, तो सुद्धा कापून घेतलेला बारीक आपण घालून घ्यायचा आहे आणि मौसूद होस तोपर्यंत परतायचा आहे. आता टॅमॅटो मौसूद झाला आहे थोडासा पहा परतल्यानंतर त्याच्यात घालून घेऊ ठेचा. ठेचा म्हणजे आपला हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर ह्याचा ठेचा घालून घ्यायचा आहे आणि तो परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अंडा कढी म्हटली का सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत. पण अशी करून पहा, खरंच चटकदार चवदार अंडा कढी. 2 चपात्या किंवा भाकरी जास्तच खाल. आता धणा जिरा पावडर घातलेली आहे, थोडासा घरगुती मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे 1 चमचाभर आणि हे आहे गरम मसाला आणि थोडा आपण कांदा लसूण मसाला तर आधी घातलेलाच आहे. आता चवीनुसार आपण आपलं वाटण केलेलं होतं, कांदा खोबरं भाजून घेतलेलं, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. वाटण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, छान तेल सुटस तोपर्यंत, आणि पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला घालायचं आहे, आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी, घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, चपातीबरोबर खायची आहे, भातासोबत खायची आहे किंवा भाकरीसोबतही तुम्ही खाऊ शकता ही अंडा ग्रेव्ही. आता मीठ चवीनुसार घालून घेऊ. छान आपली ग्रेव्हीला उकळी आली का आणखीन थोडं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही उकळीमध्ये आटून जाते थोडीशी. हे पहा, आता झाकण ठेवलेलं आहे आणि ग्रेव्हीलाही छान उकळी आलेलं आहे. पाणी घालून घेतलं होतं मी आधी.
आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, उकळी आलेली आहे मसाल्याला, ग्रेव्हीला. तर आपण अंडे मसाल्यामध्ये घोळून ठेवले होते, त्यापूर्वी कोथिंबीर घालून घ्यायची थोडीशी हिरवीगार, त्याची चवसुद्धा छान उतरते. आता आपण अंडा मसाल्यामध्ये घोळून ठेवला होता ते घोळून घ्यायचं आहे, घालून घ्यायची आहे ग्रेव्हीमध्ये, म्हणजे त्यामध्ये ग्रेव्ही छान शिजून निघेल अंड्यामध्ये आणि अंड्यामध्ये सुद्धा ग्रेव्ही छान घोळली जाईल आणि अंडा कढी भारीच लागेल. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडली तर एक लाईक आणि कमेंट जरूर कळवा. तुमच्या कमेंटची वाटच पाहत असते, तुम्हाला कशा वाटतात रेसिपी. झाकण ठेवून आपल्याला छान उकळी घ्यायची आहे खळखळून, म्हणजे अंड्याचा रसकस त्याच्यामध्ये उतरतो आपल्या रश्श्यामध्ये. तुम्ही कमेंट केलेली वाचायला खूप आवडते. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का आणि तुम्ही कधी करून पाहता का, पहा जरूर. तुम्हाला आवडल्या तर. छान उकळी आलेली आहे पहा आणि कलरही बदललेला आहे आपल्या ग्रेव्हीचा. तुम्ही ढाबा स्टाईल ही रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही कधी केले का? नसली केली तर जरूर करा आणि एकदा तुमच्या मैत्रिणीशी शेअरही करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. Bye bye. Colour भारी चट.